Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
म्हणजे रामा ॲग्रोटेक कंपनीचं बायो समृद्धी हे उत्पादन तुम्ही दरवर्षी टोमॅटोला वापरता, कांद्याला वापरता,
हो वाप हो हो आम्ही जवळजवळ वीस वर्षापासून टोमॅटोची पीक घेतो, वीस वर्ष.
वीस वर्षापासून.
आणि याचा रिझल्ट असा म्हणजे की आम्हाला फळांची साईज, कलर या दोन तीन गोष्टी आम्हाला चांगल्या प्रकारे दिसून आल्या. आणि व्यापाऱ्यांची मागणी आमच्या प्लॉटला जास्त आहे, मालला जास्त चकाकी असल्यामुळे व्यापाऱ्यांचं म्हणणं आलं की याची साईज पण चांगली आहे आणि चमक जास्ती आहे आणि एक्सपोर्टला हा माल जास्त करून चालतो.
बरं, आता तुम्ही तर हा हा
दोन टक्के सुद्धा तिरंगा नाही आहे, दोन टक्के सुद्धा तिरंगा नाही.
दोन टक्के सुद्धा नाही.
कमीत कमी दररोज तीनशे कॅरेट प्लॉटमधून जातात. त्या तीनशे कॅरेटमध्ये फक्त एक दोन जाळ्या किंवा तीन जाळ्या फक्त तिरंगा निघतो फक्त.
बर, आता तिरंगा बघा, अजून शेंडा जोरात चालेल,
एवढी कंडिशन घेऊन सुद्धा प्लॉटमध्ये ग्रोथ चालू आहे. साईज पण होती, शेंडा पण निघतोय. म्हणजे हे किती विशेष आहे.
विशेष आहे, बरोबर ना? हा
बोटभर पाणी नसताना सुद्धा मालाची साईज, चकाकी आणि शेंडा निघणं ही फक्त वायू समृद्धीमुळे शक्य होऊ शकतं.
हा चकाकी हा हा किंवा ज्यावेळेस बायोसमृद्धी वापरलं तर नावाप्रमाणेच माझ्या शेतामध्ये आणि माझ्या घरामध्ये समृद्धी आली नाही. म्हणजे होय सर, आले टमाट्याचा ट्रॅक्टर फिक्टर सगळं शेतकरी एकच नंबर दिसते.
एक
हो, <laughs>
हा, अरे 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 टमाटर राव एकच नंबर आहे की. हे बघा बरं, हे कस काय टमाटे आहे, कस काय टमाटे बघा बरं, काय डाग डुग नाही, तिरंगा फिरंगा तसलं काही नाही.
खूप सुंदर आहे, मस्त आहे. हो, नाही,
अं, साहेब, ही टमाटर तुमचंच आहे काय?
हो, सोमनाथ माळू शेळके, नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
काय नाव तुमचं? मग तुम्ही म्हणला होता ते आपल्याला टमाट्याची पाहणी करायची.
हो, तेच ते हेच हे हेच ते शेतकरी.
हे शेतकरी आहे, ट्रॅक्टर बी तुमचाच आहे का?
हो हो.
हो, आमचंच आहे, आपलीच आहे.
कॅरेटे भरली, सगळं तुमचंच.
हो, आमचंच आहे.
आईला भारीच आहे की राव. म्हणजे आता तुम्ही तुमचं नाव सांगितले, पण हे काय म्हणले, म्हणजे हे म्हणजे आवड साहेब काय म्हणले, लक्ष्मी ॲग्रो सर्व्हिसेस, मुक्काम पोस्ट नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
हो हो नाशिक.
यांचं म्हणणं आहे की म्हणजे रामा ॲग्रोटेक कंपनीचं बायो समृद्धी हे उत्पादन तुम्ही दरवर्षी टोमॅटोला वापरता, कांद्याला वापरता, अजून कुठल्या कुठल्या पिकाला वापरताय तुम्ही?
हो वा हो हो कांद्याला वापरतो, टोमॅटोला वापरतो, पुन्हा
हा, मेन दोन तर पीक आहेत, टोमॅटो आणि कांदा, बरोबर का नाही?
दोन पिकाला कांदा.
आता तुम्ही कांद्याला तर वापरला, आता कांदा काय आपल्याला दाखवायला नाही, पण आपल्याला दाखवायला काय आहे, ते आता लाईव्ह मध्ये तोडताय, बरोबर का नाही?
हो नाही, टोमॅटो आहे. हो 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 हो
आता पलीकडे डिग आहे, काय तो का तिकडे डिग आहे, हाय ना, डिग तोडलाय, अजून आपण आत बी फळात बी घुसणार आहे. पण मला काय म्हणायचं आहे, तुम्ही रामा ॲग्रोटेक कंपनीचं लक्ष्मी ॲग्रो सर्व्हिसेस यांच्या माध्यमातून काय प्रोडक्ट वापरले, कुठलं वापरले?
बायोसमृद्धी वापरलेली.
बायोसमृद्धी वापरलेलं आहे.
हो,
बरं, आता बायोसमृद्धी जी वापरले, हा तुमचा किती एकराचा टमाट्याचा फळ आहे?
हा अडीच एकरचा आहे.
अडीच एकराचा फळ आहे. तुम्ही म्हणजे किती वर्षापासून टमाट्याचं पीक घेत आहे?
आम्ही जवळजवळ वीस वर्षापासून टोमॅटोचं पीक घेतो.
वीस वर्षापासून.
वीस वर्षापासून.
आला सर, अनुभवी की माणूस, अनुभवी की, म्हणजे सांगायची म्हणजे तुम्हाला टमाट्याला काय सांगायची गरज, उलट तुम्हीच आम्हाला शिकवू शकता की टमाटर काय काय असतं, बरोबर का नाही?
हो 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 नाही, बरोबर. हो
तुमची ओळख काय पाहुणं?
आम्ही माझं नाव लक्ष्मण माळू शेळके, राहणार नांदूर शिंगणे, तालुका सिन्नर.
म्हणजे बंधूच की तुम्ही?
बंद.
हो
हो
हा, भाऊ भाऊच ना, बरोबर का नाही?
हो भाऊ हो, सख्य भाऊ.
म्हणजे सक्क भाऊ, शेती एक नंबर
हो सख्खे हो. हो.
हो
आहे. आता मला सांगा आवड साहेब, या की थोडं जरा जवळ आपण येऊया. आता तुम्ही कसं म्हणला की यांनी आपलं रामा ॲग्रोटेक कंपनीचं बायोसमृद्धी वापरलंय.
बरोबर.
आता हे टमाटर तर आपण दाखवले, कॅरेट तुटले फळात जाणार आहे, पण जे काही शेतकरी बांधव आहेत आपल्या नांदूर शिंगट असेल, सिन्नर तालुका सिन्नर तालुका असेल, नाशिक जिल्हा असेल, शेजारी नगर जिल्हा आहे, बरोबर का नाही, किंवा महाराष्ट्रात ज्याला आपण काय म्हणतो जगाचा पोशिंदा बळीराजा म्हणतो, बरोबर का नाही, याला बायोसमृद्धी वापरल्याचा तुम्हाला काय काय अनुभव आला, कुठल्या स्टेजला वापरलं आणि त्याचा खरंच फरक पडला आहे का न पडलाय, हे फक्त आमच्या शेतकरी बांधवाला सांगा.
हो, बळीराम. ओके. बायोसमृद्धी आम्ही तीन स्टेपला वापरलं.
हा
एकदा ज्यावेळेस आम्ही रोपांची लागवड केली त्यावेळेस एकदा वापरलं, ज्यावेळेस सेटिंगचे प्र असतो त्यावेळेस एकदा वापरलं, ज्यावेळेस प्लॉट चालू झाला त्यावेळेस आम्ही ते बायोसमृद्धी असे आम्ही तीन वेळेस वापर केला आहे त्याचा.
बर,
आणि याचा रिझल्ट असा म्हणजे की आम्हाला फळांची साईज, कलर या दोन तीन गोष्टी आम्हाला चांगल्या प्रकारे दिसून आल्या. त्यामुळे आम्ही कमीत कमी आम्ही तीन ते चार वर्षापासून आम्ही बायोसमृद्धीचा वापर करतो आणि त्याचे रिझल्ट खूप छान आहे. मी इतर शेतकऱ्यांना सांगेल की तुम्ही बायोसमृद्धी वापर करा. हे टोमॅटोसाठी, कांद्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचं औषध आहे आणि त्याचा वापर दुसऱ्याही शेतकऱ्यांनी करावा असं मी सांगतो.
म्हणजे तुम्ही असं म्हणताय की टमाट्याला तीन वेळा डोस दिलाय, बरोबर का नाही?
हो,
तीन वेळा डोस दिलाय, लागण करताना सेटिंग अवस्थेमध्ये प्लॉट चालू होताना, बरोबर का नाही?
असताना.
याच्यावर तुम्ही रासायनिकचं वापरलं वापरलंय, बरोबर, त्यात आपल्याला जायचं नाही.
हो, नाही,
पण मला सांगा, बायोसमृद्धी नावातच समृद्धी आहे, अशी काय ताकद आहे तुम्हाला जाणवली ह्या टमाट्या पिकाला?
हो आहे.
काय अशी ताकद जाणवली?
त्याच्यामध्ये फळांना साईज, कलर, शायनिंग, चकाकी ही अतिशय उत्कृष्ट आणि व्यापाऱ्यांची मागणी आमच्या प्लॉटला जास्त आहे, मालला जास्त चकाकी असल्यामुळे.
हा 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 बरं, आता तुम्ही तर म्हणताय की तुम्ही वीस वर्षापासून टमाट्याचं पीक करताय, तुमच्याकडे व्यापारी तुमचे फिक्स असतील, बरोबर का नाही?
हो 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 हो.
मग ज्या पुणा मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, कुठलं जे काय असेल ते, त्या व्यापाऱ्यामध्ये तुम्ही मागच्या एकोणीस वर्षाचा जर विचार केला आणि चालू वर्षाचा विचार केला टमाट्यामध्ये, तर क्वालिटीमध्ये, शायनिंगला, साईजला काय फरक वाटतो? ते व्यापाऱ्यांचं म्हणणं काय?
व्यापाऱ्यांचं म्हणणं आलं की याची साईज पण चांगली आहे आणि चमक जास्ती आणि एक्सपोर्टला हा माल जास्त करून चालतो, जास्त चालतो असं.
हा हा एक्सपोर्टला चालतो. म्हणजे मला मला तुम्हाला तुम्हाला म्हणायचं आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही समजून सांगा की तुम्ही वीस वर्षापासून टमाटे शेती करता, पाहुणे तुम्ही मला बघा नाही हीच परत म्हणा एकाच भावाला बोलायला दिले काय.
हो
मला तुम्ही सांगा, आता एकोणीस वर्षापासून तुम्ही शेती करताय, वीस वर्षापासून करताय, एकोणीस वर्षापासून तुम्ही रासायनिक शेती वापरता, याही वापरले, पण या वर्षी तुम्ही थोडासा बदल केलाय.
हो हो वापरतो.
काय केलाय बरोबर नाही?
हो हो
म्हणजे मागच्या चार वर्षापासून बदल केलाय की बायोसमृद्धी वापरलेलं आहे, ते कुणाच्या माध्यमातून?
बदल योगेश आव्हाड.
यांच्यावर तुमचा विश्वास आहे का?
हो,
हो
नक्की.
त्यांच्याच विश्वासावर चालू आहे.
हा, आता आवड साहेब, तुम्ही यांना चार वर्षापासून आपलं रामा ॲग्रोटेक कंपनीचं बायोसमृद्धी देत आहे, म्हणजे तुमच्या कृषी सेवा केंद्रात येऊन खरेदी करून जातात.
घेतात, बरोबर.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे व्यापारी जो आहे, बरोबर का नाही, ज्याला आपण दलाल म्हणतो, काय म्हणतो, बरोबर ना?
हो हो बरोबर. हो हो बरोबर बरोबर.
बोलाय काय हरकत नाही, उघड बोलायचं, बरोबर ना? तो तुमच्याकडनं दरवर्षी खरेदी करतो, पण त्याचं म्हणणं काय की मागच्या काही वर्षापासून जे काही प्रोडक्ट वापरलं, म्हणजे चकाकीमध्ये कलरमध्ये तुम्हाला फरक पडलेला आहे, तुम्ही समाधानी आहात का?
हो हो, समाधान.
नक्की.
हो.
आता बऱ्याचशा ठिकाणी म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी टमाट्याचं पीक घेतलं जातं त्या ठिकाणी तिरंगा रोग हा लय त्रास देतो.
हो.
तर तिरंगाबद्दल तुमचा काय अनुभव आहे का?
नाही, आमच्यामध्ये जवळजवळ एक दोन टक्के सुद्धा तिरंगा नाहीये.
दोन टक्के सुद्धा नाही.
दोन टक्के सुद्धा तिरंगा नाही. कमीत कमी दररोज तीनशे कॅरेट प्लॉट मधून जातात. त्या तीनशे कॅरेट मध्ये फक्त एक दोन जाळ्या किंवा तीन जाळ्या फक्त तिरंगा निघतो फक्त.
बर, आता तिरंगा निघतो, बरोबर काय?
हो बस.
म्हणजे तिरंगाला बी ह्याचा फरक पडलाय म्हणायचं.
हो, चांगल्या प्रकारे.
बरं, आता हा तुमचा किती एकर टमाट्याचा फळ आहे?
अडीच एकर आहे.
ह्यातनं आता पण किती जाळ्या निघल्यात?
या प्लॉटमध्ये कमीत कमी साडेतीन हजार जाळ्या निघल्या, तीन हजार पाचशे जाळी निघली, पाचशे जाळी आतापर्यंत गेलेली.
साडे तीन हजार पाचशे जाळ्या आतापर्यंत निघालेली आहे. सरासरी दिवसा जर विचार केला तर म्हणजे एक तुम्ही ज्या वेळेस तोडणी करता दिसाड दोन दिवसाला जे काय दिवसा किती निघतं?
हो हो. दिवसाला पावणे तीनशे तीनशे कॅरेट दररोज चालू आहे, दररोज चालू आहे.
दररोज चालू आहे,
हा प्लॉट आम्ही अर्धा अर्धा म्हणजे एक एक एकर सव्वा सव्वा एकर दररोज तोडतो.
दररोज सोडता.
त्यामध्ये आम्हाला पावणे तीनशे तीनशे कॅरेट दररोज चालतात.
बरं, मला सांगा, आता तुम्ही म्हणता साहेब वीस वर्षापासून टमाट्याचं पीक करताय, ज्यांनी टमाटर मागच्या एक दोन वर्षापूर्वी केलं, बरोबर का नाही, अशी जी काही शेतकरी असतात ज्यांना शेतीचा नाद नसतो पण उगाच शेजारचा करता मग करायची असते, त्याला टमाट्याचा भाव मिळत नाही आणि ते उगा बोंबलत फिरतं.
हो. नाही, बरोबर.
आता या वर्षी भाव मिळाला होता, म्हणजे मागच्या काही महिन्या काही दिवसापूर्वी, त्यावेळेस किती हजार रुपये जाळी होती ज्यावेळेस भाव वाढला होता त्यावेळेस?
हो हो. त्यावेळेस साडेतीन हजार रुपये वाढले.
साडेतीन हजार रुपये.
हो,
आता रेट आता रेट म्हणजे आता आज आज रेट काय?
आज शंभर रुपये रेट कमी आला.
शंभर रुपये, म्हणजे कमी आलाय. पण मला काय म्हणायचं की तुमचं जे सातत्य आहे किती वर्षाचं आहे?
हो, वीस वर्षापासून.
वीस वर्ष सातत्य आहे.
हो.
हे वीस वर्ष सातत्य असल्यामुळे तुम्ही डगमगू शकत नाही, हरू शकत नाही, थकू शकत नाही आणि दमू शकत नाही.
नाही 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 नाही, कंटिन्यू चालेल.
का तर कंटिन्यू तुमचं सातत्य आहे.
बरोबर
आता ही झालं आपण ट्रॅक्टर मध्ये बोलली, ही कॅरेट भरताय तिकडे चाललेले, जरा आम्हाला फडात नेता का काका?
बरोबर. हो, चला ना.
कसं आहे माहितीये का, ही बांधाव बोलली, ही साईडला बोलली, फडात नेण्याच्या शेतकऱ्यांना ती फड दिसणार नाही आणि ती परत काय म्हणणार माहितीये का, आयला ह्यांनी ती पोपटाकच बोलतात, ह्यांनी काहीच दाखवलेलं नाही.
हो, बरोबर आहे, बरोबर बरोबर. नाही, चला.
येऊ पाहुणं जरा आम्हाला दाखवाच, काय फड दाखवा, कसा कसा आहे, कशा कशा पद्धतीने आता फड मॅनेज केलेलं आहे आणि रेग्युलर वापरलेलं आहे. चला या फडामध्ये. रेट खूप आहे, माल आतापर्यंत साडेचार हजार जाळी काढली आहे, आज आणि दीड हजार जाळी निघू शकते, तरी पण शेंडा कसा आहे बघा, जोरदार आहे. काय शेंडा, शेंडा दाखवा आवड सर, आमच्या शेतकरी बांधवांना शेंडा दाखवा कसं काय चालू आहे एकदम.
हे बघा, अजून पण सेटिंग चालू आहे.
बघा अजून शेंडा जोरात चालू आहे.
एवढी कंडिशन घेऊन सुद्धा प्लॉटमध्ये ग्रोथ चालू आहे, स्टॉप नाही. म्हणजे साईज पण होती, शेंडा पण निघतोय.
स्टॉप,
म्हणजे हे किती विशेष आहे.
विशेष आहे बरोबर ना.
असं होत नाही.
होत नाहीये, बरोबर आहे का नाही?
नाही जर पाऊस जर नसला ना तर साहेब प्लॉटला शेंडाच निघत नाही.
म्हणजे खा हा शेंडा निघत नाही, बरोबर आहे की?
क्लायमेटिक कंडिशन खूप आज टेम्परेचर आहे आमच्याकडं, ह्या कंडिशनला प्लॉटमध्ये ग्रोथ चांगली आहे आणि साईज पण होते आणि सेटिंग पण होते.
हा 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 साईज पण होते, सेटिंग पण होते. शेळके साहेब, आम्हाला एक तिथं एक एक दोन जरा फळं तोडून दाखव जरा तुमच्या ह्यानी. म्हणजे आपण मगाशी कॅरेट तोडले ना, आता परत शेतकरी म्हणा कोणा शेजारचं आणले काय शेतकरी, म्हणजे त्याला लय हो का हो का लाईव्ह मध्ये आपण आता तोडतोय बघा, इकडे बघा,
हो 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 नाही, हे बघा,
हे बघा, याला तिरंगा पण नाहीये आणि हा माल आज दोन दिवसांनी तोडायला येणार आहे, तर त्याची शायनिंग कशी असेल याच्यावर बघा तुम्ही.
हे बघा, इकडे बघा, याला तिरंगा. हा हा बरोबर आहे की. मग अजून हा दोन दिवसांनी माल तोडायला येणार.
तोडायला येणार आहे.
हा तिरंगा फिरंगा काही नाही, शायनी एकदम टॉप आहे.
काहीच नाही, काहीच नाही, एक नंबर आहे.
म्हणजे सांग, हा
आणि आज मितीला दुष्काळाची परिस्थिती असताना पाणी खूप चा कमी याला, म्हणजे पाणी तसं पोटभर नाहीये.
कमी आहे. हा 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 नाहीये, बरोबर आहे. हा
पोटभर पाणी नसताना सुद्धा मालाची साईज, चकाकी आणि शेंडा निघणं ही फक्त वायू समृद्धीमुळे शक्य होऊ शकतं.
हा चकाके. हा हा म्हणजे तुम्ही जसं म्हणला आवड सर की ज्यावेळेस तुमच्याकडे शेतकरी येतात तुमच्या कृषी सेवा केंद्रामध्ये, त्यावेळेस लोक असं म्हणजे शेतकऱ्यांचा असा फीडबॅक आहे की बाबा ज्यावेळेस बायोसमृद्धी वापरलं तर नावाप्रमाणेच माझ्या शेतामध्ये आणि माझ्या घरामध्ये समृद्धी आली नाही.
बरोबर, समृद्धी आली आहे. हो,
म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश काय शेत आवड सर किंवा शेळके सर, की प्रत्येक शेतकऱ्याने जर विश्वास ठेवून जर बायोसमृद्धी जर वापरलं, वापरा बंधनकारक पण जर वापरलं, जसं तुम्ही मागाशी म्हणला की सर मी लोकांना सल जर विचारलं तर सांगतो, सांगणं आपलं काम आहे, बरोबर का?
नाही, सांगतो, काम आहे,
चांगलं चांगलं आपलं काम आहे, ऐकायचं नाही का त्या माणसाचा प्रश्न आहे.
बरोबर,
पण जर वापरलं तर निश्चितच माझ्या माहितीप्रमाणे तीळ मात्र होईना पण बदल
शंभर टक्के आहे.
त्या पिकात होऊ शकतो, बरोबर का नाही?
शकतो. हो.
चला आता आपलं फळ तर छातीला लागतंय आणि एकदम कलर एकदम चकाकी एकदम टॉप टकाटक आहे.
हो. हो.
शेतकरी मित्रांनो बघा, हो का इकडे बघा कस काय
हे
कस काय बघा, याला म्हणतात क्वालिटी, याला म्हणतात साईज, याला म्हणतात चकाकी आणि शायनिंग, बरोबर का नाही?
हो,
ही आहे बायोसमृद्धीची कमाल, बरोबर का नाही?
कमाल. हो.
आता तुम्ही तीन ते चार वर्षापासून वापरताय, वीस वर्षापासून टमाटर पीक करताय, इथून पुढे कंटिन्यू वापरणार का नाही वापरणार?
हो. हो. हो, कंटिन्यू वापरणार. हो, नक्की वापरणार.
नक्की वापरणार, नक्की वापरा, कारण का जसं तुमच्या या बायोसमृद्धीमुळे तुमच्या या टोमॅटोमध्ये कमाल केली तसंच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा कमाल होणार आहे.
हो. हो.
चला.
शेतकरी मित्रांनो बघा, शेळके साहेबांनी आवड साहेबांच्या माध्यमातून रामा ॲग्रोटेक कंपनीचं बायोसमृद्धी या जवळजवळ अडीच एकराच्या प्लॉटला वापरलेलं आहे.
हो.
आतापर्यंत साडेचार हजार जाळी निघालेली आहे, अजून दीड हजार निघणार आहे.
गेली. हो.
म्हणजे एवढी जाळी निघणं अशक्य आहे, म्हणजे एवढा टोमॅटोचं उत्पादन निघणं अशक्य आहे, बरोबर का नाही? तर आवड साहेब आता आपल्याला जसं आपण म्हणलं होतं की तुम्ही आता आपल्याला या शेतकरी बांधवांना टोमॅटोचा प्लॉट पाहणी करण्यासाठी आलो, बघण्यासाठी आलो. साहेबांनी आपला तुमचा प्लॉट, म्हणजे तुम्ही आम्हाला प्लॉट तुमचा दाखवलेला आहे आणि शेतकरी बांधवांना तुम्ही जागरूक केलेले की तिरंगा असेल, साईज असेल, शायनिंग असेल, तुमच्या कॅनॉपी असेल, शेंडा असेल, त्याला तुम्ही बायोसमृद्धी वापरायला काय हरकत नाही, बळजबरी नाही, पण काय हरकत नाही, बरोबर का नाही?
नाही. नाही अजून.
तर तुम्ही खुश आहे का?
बरोबर आहे. हो, खुश आहे नक्की.
नक्की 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 ओके.
हो. ओके ओके.
ट्रॅक्टर कोणाचा आहे?
आपलाच आहे, आपलाच.
आपलाच आहे. बघा शेतकरी मित्रांनो, याला म्हणतात आत्मविश्वास, याला म्हणतात अभिमान आणि स्वाभिमान. ट्रॅक्टर तुमचाच आहे, कशा जीवा घेतलाय?
हो. टोमॅटोच्या जेव.
टोमॅटोच्या जीवा घेतला ट्रॅक्टर?
हो हो, टोमॅटोच्या जेव.
कशाच्या? टोमॅटोच्या जीवावरती.
हो
बघा शेतकरी मित्रांनो, आता एक महाराष्ट्रातलं एक उदाहरण आहे, भारतातलं एक उदाहरण आहे. टमाट्याच्या जीवावरती काय घेतलेलं आहे? ट्रॅक्टर घेतलेला आहे. कुठला? महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी I x P, बरोबर ना?
हो.
प्लस काय? ओ या इकडं, ही ट्रॅक्टर घेतलाय का तुमचा?
हो हो हो, आपलाच आहे.
तुमचाच आहे नक्की? कशा जीवा घेतलाय?
या शेतीच्या.
शेतीच्या. बघा याला म्हणतात दम.
हो.
शेतीच्या जीवावरती लोक म्हणतात साहेब मी प्लॉटिंग केलं, अमुक केलं, तमुक केलं, माझं इकडे तिकडे याचं पैसे आहेत. तसलं काय आपल्याकडे नाही ना.
नाही ना, आपला काय शेतीचं.
कष्टाचं, मेहनतीचं, जिद्दीचं, चिकाटीचं आपलं पैसे आहेत.
हो. हो आहे.
शेतकरी मित्रांनो, शेळके साहेबांनी आपलं बायोसमृद्धी वापरलंय, त्यांच्या या प्लॉटमध्ये आणि त्यांच्या आयुष्यामध्ये शेतीमध्ये समृद्धी आलेली आहे.
आहे.
तर शेळके साहेब, तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना खूप चांगल्या प्रकारची माहिती दिली की साहेब मी वापरले, तुम्हाला वापराय काय हरकत
नाही.
नाही.
नाही, माझा फायदा झाला, तुमचाही फायदा होऊ
शकतो.
शकतो.
शकतो. तर तुम्ही खूप चांगल्या प्रकारची माहिती दिली आणि आवड साहेबांच्या माध्यमातून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे हा टोमॅटोचा प्लॉट मॅनेज केलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद.
नाही.
रामकृष्ण हरी.